daketai YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण असा एक विषय आहे, तर विषय विषयच आहे एकदम खास. आणि तो विषय कसा आहे माहित आहे? आपण प्रत्येकाला वेळ द्यायचा असतो, पण काय झालंय बघा, दगदगीच्या जीवनामध्ये आपल्याकडे वेळच नाही. आपण काय म्हणतो माहित आहे, हो मी कॉल केला असता, मी तुम्हाला भेटलो असतो, बोललो असतो, पण माझ्याकडे वेळ नाही. पण आज एक संकल्प करायचा आहे. तो कसला असेल बरं संकल्प करायचाच आहे. तो कसा संकल्प करायचा आहे माहित आहे, की आपण आपल्या मित्रमैत्रिणीला, पाहुण्या रावण्याला, नातेवाईकाला, ज्यांचा कोणाचा वाढदिवस असेल त्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या म्हणजे द्यायच्या. पण कशा द्यायच्या? मेसेजद्वारे नाही बरं का, वेळ द्यायचा आहे म्हणले मी आधीच तुम्हाला. तर त्यांना फोन करायचा आहे, त्यांना फोन करून त्यांना फोनवर शुभेच्छा द्यायच्यात वाढदिवसाच्या. वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्याच आहेत, पण पाच मिनिटं त्यांची खुशाली विचारायची आहे, त्यांची तब्येत विचारायची आहे, त्यांचं काय चालू आहे विचारायचं आहे. कारण काय आहे वाढदिवसाचं, पण वाढदिवसाचं जरी कारण असलं तर आपल्याला त्यांच्याबद्दलची सुखादुःखाची माहिती घ्यायची आहे. एवढं बरं वाटते तुम्हाला सांगते मी की वाढदिवसाच्या दिवशी जर फोन आला आणि वाढदिवसाच्या दिवशी फोन करून जर शुभेच्छा आल्या, एकदम मस्त वाटते. आणि ते आपण त्यांना तेवढा आनंद देऊ शकतो आणि तो द्यायचा आहे. मग आज एक आपण संकल्प करायचा की एरी नाही लावणं झाला तरी चालेल, पण ज्यांचा कोणाचा वाढदिवस असेल त्यांचा वाढदिवसाच्या दिवशी आपण फोन करूनच त्यांची खुशाली विचारायची आहे आणि त्यांना पाच मिनिटं द्यायचेत म्हणजे द्यायचेतच. असं करून बघा तुम्ही. असं करून बघल्यानंतर तुमच्यामध्ये त्यांच्यामध्ये एक स्नेह प्रेम वाढेल. आणि त्यां आज तुम्ही त्यांना फोन केला की उद्या तुमचा वाढदिवस असेल त्या दिवशी ते पण तुम्हाला फोन करतील, ते पण तुमची खुशाली विचारतील. आणि असं करत आपण काय करतो माहित आहे का, एखाद्याचा वाढदिवस असला फास्टमध्ये मेसेज करतो आणि स्टेटसला ठेवतो, मेसेज करतो आणि आपलं गुत्त संपलंय असं समजतो. पण तसं गुत्त संपलेलं नाही. तर ते काय करायचंय आपण ह्या पद्धतीने करायचंय. समजा तुम्ही तुमच्यापासून जर सुरुवात केलात की अशा पद्धतीचे जर तुम्ही वाढदिवसाच्या फोनवर जर शुभेच्छा द्यायला सुरुवात केलात, तुमचं बघून बाकी सगळे लोक सुद्धा काय करतील माहित आहे, असंच करतील. आणि असेच एकमेकाला आपण जे दूर गेलेलो आहोत आता, तर ते दूर गेलेले लोक आपण एकमेकाजवळ येऊ. कारण कशामुळं, या फोनद्वारे तरी. असा नाही हो टाइम, तुम्ही आमच्या घरी आम्ही तुमच्या घरी यायला टाइम नाही, पण एकमेकाला बोलायला सुद्धा टाइम नाही हो. एवढं हे काट्यासारखं जीवन झालंय, फक्त पळणं पळणं पळणं. आणि किती पळणार आहात आणि पळून पळून काय करणार आहात आयुष्यामध्ये? एक दिवस थांबायचंच आहे. म्हणून काय करायचंय माहित आहे? माणसं कमवायचे आहेत, नाते कमवायचे आहेत आणि एकमेकाला सहाय्य व्हायचं आहे. म्हणून काय करा, तुमच्या स्वतःपासून ही सुरुवात करून इतरांना हा संदेश द्यायचा आहे. मला तर daketai यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा आले असाल तर पहिल्यांदा या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि या व्हिडिओमधून मला तुम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की तुम्ही एकमेकाला बोलायला शिका. पहिल्यांदा तुम्ही युगो बाजूला ठेवा. आपण काय करतो, मी बडा तू बडा असं करत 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 आपण एकमेकाला विसरायला लागलेलो आहे का? आठवण तुम्हाला की आपण नातेसंबंध विसरायला लागलेलो आहोत, आपण मित्र मैत्रिणीला विसरायला लागलेलो आहोत. कारण तुम्ही त्यांच्या जीवनात त्यांच्या जीव त्यांच्या जीवनात ते बिझी, तुमच्या जीवनात तुम्ही बिझी. कसं काय एवढे का बिझी झालात तुम्ही? बरं, बिझी होऊन काय कमवलात? काहीच नाही. म्हणून काय करायचे माहित आहे, एकमेकांना वेळ द्यायचा आहे आणि माझं daketai यूट्यूब चॅनल तुम्ही बघत राहायचं आहे. धन्यवाद.